dhantrayodashi म्हणजेच तुम्ही म्हणताय त्याला धन्वंतरी त्रयोदशी, की धनाचं पूजन थोडं नंतर आलं पण धन्वंतरीचं पूजन हे पहिल्यापासून होतं, तर त्या दिवसाचं महत्व.
की आपल्याकडे संपत्ती, श्रीमंती कशाला म्हटलंय, ह्यात कॅश हा थोडा कॉम्पोनंट आहे. तुम्ही आठ लक्ष्मी जर पाहिल्या, त्यात संतान लक्ष्मी आहे, त्यात धान्य लक्ष्मी आहे, आरोग्याला पण आपण लक्ष्मी मानलेलं आहे, इतर अनेक गोष्टींना लक्ष्मी मानलेलं आहे. श्री सुक्तात जर तुम्ही बघितलं लक्ष्मीचं काय काय वर्णन आहे, धनम अग्नी धनम वायू धनम सूर्य धनम वसु धनम इंद्रो वनस्पतीर वरुणम धनमस्तुते, ह्या सगळ्यांना मिळून धन म्हटलेलं आहे. ह्याचं कारण असं आहे, हे जे सगळे कॉम्पोनंट आहेत, श्री संपत्ती कशाला म्हणावं, हे सगळे जे पैलू आहेत त्या प्रत्येक पैलूचा कॅश कॉम्पोनंटवर प्रभाव आहे. उदाहरणार्थ आरोग्य तुमचं नीट असेल तर तुम्ही कॅश म्हणून पैसा ज्याला म्हणतो तो कमवू शकाल. धनधान्य नीट नीट असेल तर कॅश कमवू शकाल. विचार तुमचे नीट असतील तर तुम्ही पैसा नीट कमवू शकाल. म्हणून लक्ष्मी अनपगामिनी, अशी लक्ष्मी मला दे जी अपमार्गे जाणार नाही, कारण तसे विचार पण लागतात तरच माणूस तसा श्रीमंत होईल. ह्या सगळा जो लक्ष्मी किंवा संपत्ती ज्याला म्हणतात ह्याचा एक होलिस्टिक सर्वंकष विचार करून मग त्याप्रमाणे आधी गाईला महत्व, मग आरोग्याला महत्व, आणि मग ज्याला आपण ॲक्च्युअल लक्ष्मी म्हणतो म्हणजे सोन्याचं नाणं ठेवतात लक्ष्मीपूजनाला, पणतीमध्ये तेल आणि वातीसोबत नाणं सुद्धा ठेवून त्याचा दक्षिणेला तोंड करून यमदीपदान एक प्रकारे, यमद्वितीयेचं वेगळं, भाऊबीजेचं वेगळं, हे सुद्धा धनत्रयोदशीची सुद्धा प्रथा सांगितली आहे. सो व्हॅरिएशन्स आपल्याकडे विविधता भरपूर आहे, पण धन्वंतरी एक समान आहे.